नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला वांगी बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आज मी भाजी जी तुम्हाला दाखवणार आहे ती पूर्वी लग्नाच्या पंक्तींमध्ये वाढली जायची, परंतु आता वांग्या बटाट्याची भाजी लग्नामध्ये दिसतच नाही. त्या भाजीच्या जागी आता आपल्याला छोले पुरी, पनीर, पनीर मसाला, मटार मसाला, मटार पनीर अशा प्रकारच्या नवनवीन प्रकारच्या भाज्या बघायला मिळतात आणि खायलाही मिळतात. परंतु ही भाजी अगदी सोपी आणि घरच्या थोड्याशा साहित्यात होणारी आहे. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. वांग्या बटाट्याची भाजी करण्यासाठी मी ते पाव किलो वांगी घेतलेले आहेत आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे. तो मी असा वांगी अशी चिरून घेतली आहेत उभी. त्यासोबतच मी ते एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. मसाल्यांमध्ये मी इथे 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 टीस्पून हळद घेतलेली आहे. चला तर मग आता आपण फोडणीला भाजी घालूयात. कढईमध्ये मी एक मोठा चमचा भरून तेल घालते. गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी राई जिरं घालणार आहे. 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे आणि अर्धा टीस्पून राई घालते. राई जिरं आपलं फुललं आहे. आता यामध्ये मी कांदा घालते आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा घालते, कढीपत्तासुद्धा घालते. कांदा आपण एकसारखा हलवत राहायचा आहे आणि ट्रान्सपरंट झाला कांदा की त्यानंतर मी टोमॅटो घालणार आहे. गॅसची फ्लेम मी इथे हाय ठेवलेली आहे.
कांदा इथे ट्रान्सपरंट झाला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. टोमॅटो आपलं थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. इथे टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये मी पहिल्यांदा गॅसची फ्लेम मीडियम करून घेते. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहोत. काश्मीरी लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट. आता हे मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. 1-2 मिनटं हे आपण परतून घेऊयात मसाले सर्व. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता यामध्ये आपण वांगी आणि बटाटा घालणार आहोत. मी इथे पाव किलो वांगी घेतली होती. आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण कोट करून घेऊया. त्यानंतर पाणी घालूयात. मसाले व्यवस्थित कोट करून झाले आहेत. आता आपण यामध्ये पाणी घालूया. मी यामध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण मीठ घालूया. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तिखट आणि मीठ घालू शकता. आता एकदा पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊया.
आणि यावर आता मी झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं हे शिजवू देते. 4-5 मिनटं झालेले आहेत. आता आपण एकदा झाकण काढून घेऊया. पुन्हा आता झाकण ठेवून देते आणि गॅसची फ्लेम मी इथे मीडियम केलेली आहे. आता मी हाय करून घेते. गॅसची फ्लेम मी इथे हाय केलेली आहे. चला तर मग आता आपण ही भाजी शिजू देऊया. 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. बटाटा आणि वांग आपलं इथे मस्तपैकी शिजलं आहे. इथे आपली वांग आणि बटाट्याची भाजी झालेली आहे. आता मी झाकण ठेवते आणि गॅस बंद करून घेते. इथे आपली लग्नाच्या पंक्तीमधील वांग आणि बटाट्याची सुकी भाजी खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. त्याचसोबत माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळे मला पुढच्या रेसिपीसाठी प्रोत्साहन मिळते, त्यामुळे कमेंट्स करायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत आणि झणझणीत रेसिपींसोबत. धन्यवाद.